यांनी कळवलं की म, खेड बरे नाक्याच्या पुढे म्हणजे जगबुडी पुलावरती ॲक्सिडेंट झालेला आहे आणि एक गाडी म, खाली गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाच लोकांचा मृत्यू झालेला आहे. मग आज या ठिकाणी येऊन मी आता भेट दिली असता अ, माहिती पी आयकडून घेतली असता असं समजलं की पहाटेच्या दरम्यान हा अपघात झालेला आहे आणि जसं माहिती मिळाली तसं पोलीस स्टेशनचे सर्व स्टाफ, अ, चिपळूण पोलीस स्टेशनचे आर सी पी आम्ही लगेच रवाना केली होती. अ, म, यामध्ये जखमी दोन व्यक्ती आहेत तर त्यांना तात्काळ मदतीसाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे आणि जे मयत झालेले आहेत तर त्यांनासुद्धा करमणी हॉस्पिटल या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. अ, मृतकांचे नातेवाईक अ, मुंबईवरून निघालेले आहेत. अ, गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. वाहतूक जे आहे किंवा वाहनं आहेत तर ते ॲक्सिडेंट झालेल्या ठिकाणी पाहण्यासाठी थांबतायत आणि तसं विचार केला तर अ, हा जो म-, ब्रिज आहे तर या ठिकाणी बऱ्यापैकी ट्रॅफिक राहतं, अवजड वाहतूकही राहते, तर इथे ट्रॅफिकवरती परिणाम होऊ नये यासाठी आम्ही अ, बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.